हॉटेल रेडस्टोनचा शानदार शुभारंभ. खवय्ये नाशिककरांसाठी हॉटेल रेडस्टोन व्हेज आणि non veg family restaurant, Shri Mauli कढी समोसा, पंचवटी अमृततुल्य आणि चेअरमॅन लस्सीचा शानदार शुभारंभ करण्यात आला. रुपेश गायकवाड यांचा श्री माऊली कढी समोशाचे नाशिकमधील पाचवी शाखा सुरू करण्यात आली आहे. संगमनेर आणि नाशिककरांच्या चांगलाच पसंतीस पडलेला आहे. शिर्डी येथील प्रसिद्ध चेअरमॅन लस्सी देखील मिळणार आहे आणि खास चहाप्रेमींसाठी पंचवटी अमृततुल्य आणि खास व्हेज नॉनव्हेज अस्सल महाराष्ट्रीयन जेवण हॉटेल रेडस्टोन, शॉप नंबर दोन तीन चार, बिझनेस बिल्डिंग, नारायण बापू नगर, नाशिक रोड येथे नाशिककरांना मिळणार आहे. या शुभप्रसंगी पाहुणे म्हणून नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे, प्रशांत भाऊ दिवे, माजी सभापती शिवाभाऊ तकाटे, शिवसेना उपमहानगर प्रमुख दिनकर आढाव, नगरसेवक अजय भाऊ बने, प्रसिद्ध व्यावसायिक श्री माऊली कढी समोस्याचे संचालक रुपेश गायकवाड, चेअरमन लस्सीचे संचालक कृष्णाभाऊ का कासटकर, तसेच नाशिकचा प्रसिद्ध पंचवटी अमृततुल्यचे संचालक गणेश भाऊ कदम यांच्यासह हॉटेल रेडस्टोनचे संचालक अक्षय कुमावत, वैभव भगवत, अमोल कापडणीस यांचे मित्रपरिवार हॉटेल रेडस्टोनला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, K V R news चोवीस तास.